Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
मध्यरात्रीचा थरार, मुंबई पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न, सीसीटीव्हीत कैद संशयित. नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून आले अनोळखी हल्लेखोर, आई-बहिणीच्या प्रसंगावधानामुळे टळली मोठी दुर्घटना, नगरदेवळा हादरले. नगरदेवळा येथील राऊळ गल्लीत मुंबई पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र राऊळ यांच्या घरावर रात्री सुमारे अडीच ते तीन वाजण्याच्या दरम्यान पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी घराच्या मुख्य दरवाजावर पेट्रोल टाकल्याचा आरोप आहे. पेट्रोल टाकताच दरवाजाजवळील दर पडद्याने पेट घेतला आणि घरात धूर पसरला. यावेळी घरातील नंदकौर राऊळ यांना पेट्रोलचा वास आणि उष्णतेची जाणीव झाल्याने त्यांनी तात्काळ मुलगी किरण राऊळ यांना उठवले. दोघींनी धाडसाने पाणी टाकून आग विझवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी पेट्रोलची रिकामी बाटली, माचीसपेटी आणि आगकाडी आढळून आली असून हा जाणीवपूर्वक जाळपोळीचा प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. शेजारील दुकानाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवर दोन संशयित दिसून आले आहेत. पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस विविध अंगाने तपास करत आहेत. या घटनेमुळे नगरदेवळा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.